नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण टू पीस प्रिन्सेस कटची कटिंग कशी करणार आहोत ते बघणार आहोत. आणि मेन म्हणजे आपण पफची बाही तर कटिंग केलेली आहे. याआधी मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की पफच्या बाहीचं मेजरमेंट कसं घ्यायचं, म्हणजेच देवसेना बाहीचं मेजरमेंट कसं घ्यायचं हे मी डिटेलमध्ये मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच बघा. तर इथं मी हे पार्ट ठेवून घेतलेले आहे. एक मीटर पीस आहे, तीस साईज आहे, इथं लिहिलेलं आहे बघू शकता तुम्ही. आणि ही बाही आपल्याला अशा पद्धतीने बसवायची. दोघंही साईडने कमीत कमी पाच पाच इंच आपला कापड उरला पाहिजे. तो पाच पाच इंच जो कापड असतो तो आपल्याला इथं चुन्यांमध्ये घ्यायचा असतो, तेव्हाच आपली बाहीला छान फुगा येतो, पफ येतो आणि व्यवस्थित दिसते. आता तुम्ही म्हणत असाल हे काय, ज्यांनी मागचा व्हिडिओ बघितला आणि त्यांना प्रश्न पडला असेल की हे काय, हा जो काठ आहे देवसेना बाहीचा, तो काठाची ही बाजू कट केलेली आहे, त्यात पण मेजरमेंट वाढवलेला आहे. हा आहे काठाचा भाग आणि हा आहे पफचा भाग. हा पफचा भाग आहे, इथं सुद्धा आपण मेजरमेंट वाढवून घेतलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये मी डिटेल सांगितलेला आहे की किती इंच बाहीसाठी किती इंच आपल्याला शिलाई मार्जिन घेतलं पाहिजे आणि कुठं कुठं शिलाई मार्जिन ॲड केलं पाहिजे, म्हणजेच आपली तयार बाही आहे त्या मापाची येईल. आणि इथं आपण सर्व पार्ट व्यवस्थित टिक करून घेतलेले आहे. तीस साईजसाठी मी पुन्हा एकदा सांगते की एक मीटर कापड घेतलेला आहे, एवढा कापड लागत नाही आपल्या रेग्युलर ब्लाऊजला. पण काय होतं की पफच्या बाहीसाठी म्हणजेच देवसेना बाहीसाठी आपल्याला एक मीटर कापड लागणार आहे. तर चला आता आपण टिक करून घेऊयात. इथं आपण आहे तसा हा पाठीमागचा भाग टिक करून घेतलेला आहे. हुकलूक पट्टीचा पार्ट, इथं आपण हुकलूक पट्टीसाठी अर्धा इंच वाढवून घेतलेले म्हणून यात वाढवायची गरज नाहीये. प्रिन्सेस कटची कटोरी आणि हे जे पेपर कटिंग केलेलं आहे मी याचा कटिंगचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, कसे माप घेतलेले आहेत, कसं टक्स पॉईंट काढलेला आहे. आणि तुम्हाला जर आपले पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपले पेपर पॅटर्न वॉटरप्रूफ फॅब्रिकचे आहेत, प्लास्टिकच्या कापडपासून आपण तयार केलेले आहेत. पाण्यात टाकलं तरी फाटत नाही, भिजत नाही, शंभर टक्के गॅरंटी आहे ब्लाऊज बसण्याची. तर आपण आता हा काठ जो आहे हा पण व्यवस्थित टिक करून घेऊयात.
अशा पद्धतीने आपण हा काठ पण टिक करून घेतलेला आहे, बघू शकता. तर ही जी बाही आहे ही मी नंतर कट करणार आहे. दोघं साईडने व्यवस्थित मेजरमेंट घ्यायचं आहे आपल्याला. जरी समजा तुम्हाला आहे तशी स्टिक करायची असेल तर मेजरमेंट घ्यायचं आहे. तर इथं ही बाही तुम्ही नंतर सुद्धा टिक करू शकता, पण मी इथे दाखवणार आहे तुम्हाला. आधी आहे तशी टिक करून घेऊयात. इथं आपलं बाहीचं हे माप आहे, इथून आपल्याला बाही वाढवायची आहे. पॉइंट पॉइंट करून घेऊयात. आता ही बाही काढून घ्यायची आपल्याला. दोघंही साईडने आपल्याला सेम मेजरमेंट येतंय का बघायचंय. इथं साडेपाच इंच येतंय, ह्या साईडलाही बघूयात, ह्या साईडलाही बरोबर साडेपाच इंच आहे. ठीक आहे, बरोबर साडेपाच इंच आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने मी इथं टिक करून घेतलेला आहे. म्हणजे ही जी बाही आहे ही एक्स्ट्रा आपण वाढवलेली आहे, चुन्या आपल्या बरोबर इथं येणार आहेत. तर आता आपण इथे बाही वाढवून घेतलेली आहे. आता माझ्याकडे इथं पाच पाच साडेपाच पाच इंच कापड होता म्हणून जास्त चुन्या येतील, म्हणजे मीडियम चुन्या येतील. पण तुमच्याकडे यापेक्षा जास्त असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता किंवा कमी असेल तर कमी चुन्या येऊ शकतात. आता आपण हे जे पार्ट आहेत हे सर्व पार्ट कट करून घेणार आहोत. हा आहे पाठीमागचा भाग. अशाच पद्धतीने आपण हे सर्व पार्ट कट करून घेऊयात. तर देवसेना बाहीचा वरचा पार्ट जो आहे तो मी हा कट करून दाखवला आहे तुम्हाला. तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा या साईडने वाढवू शकतात, फिटिंगच्या साईडने, किंवा अजून एक दुसरा प्रकार आहे, अशा पद्धतीने जर वाढवलं त्याचा स्टिचिंगचा व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, कशा पद्धतीने स्टिचिंग करायची ते दाखवलेलं आहे. याआधीही आपण व्हिडिओ बनवलेला आहे. आता दुसऱ्या पद्धतीने देवसेना बाही कशी कटिंग करायची ते सांगणार आहे. तर इथं मी घडी केलेली, माझ्याकडे एक्स्ट्रा कापड होता, सेम कलर आहे. तर अशा पद्धतीने डबल घडी केलेली म्हणजेच आपल्या दोन बाह्या इथं तयार होणार आहेत. परत आपल्याला फोल्ड करायचा आहे. दुसरा जो प्रकार आहे तो मी कट करून दाखवणार आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित घडी करायची आहे. घडी केलेली ओपन बाजू ही समोरून आहे. आता आपल्याला कशी ठेवायची बाही अशा पद्धतीने.
ही जी बाही आहे रेग्युलर बाही, त्याच्यावरून आपण देवसेना बाही करत आहोत. तर अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि मी तुम्हाला आता टिक करून दाखवते कशा प्रकारे टिक करायची. हा कापड आपल्याला एक्स्ट्रा सोडायचा आहे, तर एक्स्ट्रा कुठल्या साईडला सोडायचा आहे तेही मी तुम्हाला सांगते. जो बंद भाग आहे त्या बंद बाजूकडून आपल्याला एक्स्ट्राचा हा कापड सोडायचा आहे. तो किती इंच घेतलेला आहे तेही मी तुम्हाला दाखवते. जवळजवळ साडेसहा ते पावणे सात इंच हा कापड आहे. तर अशा पद्धतीने मी सोडला आहे. कमीत कमी आपल्याला चार ते पाच इंच कापड सोडायचा असतो. तर इथं आपण जेवढा कापड माझ्याकडे आहे तेवढा कापड मी सोडलेला आहे. आता आपण पुन्हा एकदा मी हा कापड जो आहे तो कापड आपल्याला मेन कापडवर ठेवायचा आहे. किती इंच कमी किंवा जास्त होणार आहे तर मी ह्या साईडला कमी जास्त करून घेणार आहे. तर इथं अशा पद्धतीने थोडं वरती सरकून मी कापड ठेवलेला आहे, कारण हा बंद भाग आहे तो मी नंतर कटिंग करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण आता इथं टिक करून घेऊयात आणि हा जो भाग आहे याला मी अशा पद्धतीने टिक करून घेतलेला आहे. तर आपण डायरेक्ट आकार हा असा सुद्धा देऊ शकतो किंवा अशा पद्धतीने सुद्धा आपण आकार देऊ शकतो. तुम्हाला जर जास्त चुन्या हव्या असतील तर एक्स्ट्राचा थोडा वरती कापड घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने जॉईन करायचा आहे. बघू शकता जवळजवळ दोन ते तीन इंचावरती जॉईन करायचं आहे, तुम्हाला दिसत असेल. समोरून तुम्ही डायरेक्ट लाईन मारली तरीही चालेल किंवा अगदी बघू शकतात एक ते दीड इंच वरती घेऊन अशा पद्धतीने हा आकार द्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने इथून बरोबर हा आकार तयार झालेला आहे आपला. आणि दुसरा जो आकार आहे तो आपला अशा पद्धतीने खोल येतो. ठीक आहे, तर तुम्ही हा खोल आकार घेतला नाही घेतला तरी चालतो, सिंगल डायरेक्ट आकार घेतला तरीही चालेल. तर मी सिंगल आकार तुम्हाला दाखवणार आहे. डबल आकार कट करायची गरज नाही, म्हणजे मधला जो आकार आहे तो कट करायची गरज येत नाही, डायरेक्टच आपण कट करणार आहोत. हा बाहेरचा आकार पफच्या बाहीसाठी आपण डायरेक्ट बाहेरून जो आकार घेतलेला असतो पाठीमागे तोच कट करत असतो आणि मी वरती जवळजवळ एक ते दीड इंच वाढवून घेतलेला आहे. दोन पद्धतीने आपल्याला ही बाही कटिंग करता येते. दोन्ही प्रकार मी तुम्हाला कटिंगचे दाखवलेले आहेत. पहिला जो प्रकार मी दाखवलेला आहे तो कापडमध्येच टिक करून दाखवलेला आहे. इथं मधोमध आपल्याला खाचा पाडून घ्यायचा आहे आणि ही जी बाही आहे ती आपल्याला अगदी मधोमध कट करायची आहे.
Потому что.
तर अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. इथंही मी खाचे पाडून घेते जेणेकरून आपलं लक्षात राहील की आपली बाही इथून आपण वाढवलेली आहे. ठीक आहे, खाचे पाडून घेतले, तिथून आपल्याला ह्या प्लेट्स घ्यायच्या असतात आणि इथं सुद्धा आपण प्लेट्स घेणार आहोत. नंतर पुन्हा स्टिचिंगच्या वेळेस कसं करायचं, कसं स्टिचिंग करायचं हे मी दाखवणारच आहे. अशा पद्धतीने आपण अगदी सोप्या पद्धतीने इथं ही बाही कटिंग केलेली आहे. तर आता आपण मेन कापड कटिंग करणार आहोत. तर हा आहे मेन कापड. तर या साईडला आपला देवसेना बाहीचा जो काट आहे तो इथं येणार आहे. सर्वात आधी पाठीमागचा भाग ठेवून घेऊयात. हुकलूक पट्टीचा पार्ट, कटोरी आणि बाही ठेवायची आपल्याला. बाही बरोबर बसते का ते चेक करायचे, अगदी बरोबर बसत आहे. आता तुम्ही म्हणत असाल इथं तर एकच बाही निघेल मॅडम, तर अगदी बरोबर आहे, एकच बाही निघेल, कारण डबलच कापड घेतलेला आहे. दुसरी बाही मी अशा पद्धतीने इकडे काढणार आहे. अशा दोन आपल्या इथं बाह्या बसणार आहे आणि बरोबर हा काट आपल्याला खाली लावायला शिल्लक राहणार आहे, कारण पीस जास्त होता आणि साईज कमी होती, त्यामुळे इथं कापड एक्स्ट्राचा आपण घेतलेला आहे. जर तुमची साईज मोठी असेल तर त्यासाठी तुम्हाला एवढं सहा ते साडेसहा इंच वाढवता येणार नाही, कमीत कमी चार ते पाच इंच वाढवलं तरी चालतो, एवढंच आहे, फुगा हा कमी येतो. तर आपल्याला काय करायचं आहे, ज्या दोघंही बाह्या आहेत त्या मी काढून घेणार आहे. दोघंही बाह्या काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला डिझाईन मॅच करायची आहे, कारण हे जे डिझाईन आहे, जे पानं आहेत ते उभ्या साईडने आहेत, या साईडने उभे आहेत बघू शकता. तर आपल्या बाहीलाही उभेच आले पाहिजे, ते एक आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. अशा पद्धतीने ही एक बाही निघणार आहे आपली. आता दुसरी बाही, दुसरी बाही ही तशीच ठेवायची आपल्याला, जेणेकरून आपले जे पानं आहेत ते उभे येतील. ही आहे आपली दुसरी बाही. आता आपला जो याचा काट आहे त्याचंही आपण कटिंग करून घेतलेला आहे.
तर इथं मी एवढं एक इंच सोडलेलं आहे कारण तो एक्स्ट्राचा काट आहे. समजा आपण इथं जर टच करून घेतलं तर हा काट आपला वाया जातो. तर अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. आता आपण हे जे सर्व पार्ट आहेत हे कटिंग करून घेणार आहोत. हा जो पार्ट आहे तुम्ही जसा ॲडजस्ट करता येईल तसं करू शकतात. इथं बसत असेल तर इथंही बसवू शकतात, पण मी इथं बसवणार आहे. माझा हा पार्ट इथं अगदी बरोबर बसत आहे. ठीक आहे, आता आपण हिला कटिंग करून घेऊयात. तर मी इथे या पार्टला पिना लावून घेणार आहे, जेणेकरून आपले जे पार्ट आहेत ते जागचे हलणार नाहीत. तर अशा पद्धतीने आपण इथे लावून घेतलेला आहे. तर आता आपण आहे तसंच कटिंग करून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी हे सर्व पार्ट कट करून घेते. तर इथं आपण सर्व पार्ट कट केलेले आहेत. हे आहेत आपले काठ, ही आहे आपली बाही. इथे आपली बाही येणार आहे आणि बाहीला अशा पद्धतीने इथं चुन्या येणार आहेत. मी स्टिचिंग करताना दाखवेलच तुम्हाला. दोन बाह्या आहेत ह्या. तर इथं ह्या दोघंही बाह्या मी वेगवेगळ्या कटिंग केलेल्या आहेत, कारण माझ्याकडे कापड एक्स्ट्राचं होतं म्हणून मी जास्तचं कापड घेतलेलं आहे. कटोरीचा पार्ट, साईड पार्ट म्हणजेच हुकलूक पट्टीचा पार्ट आणि पाठीमागचा भाग, अशा पद्धतीने आज आपण अगदी सोप्या पद्धतीने कटिंग केलेली आहे. आता याची स्टिचिंग कशी करायची आहे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तुम्हाला जर अशाच प्रकारे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व साईज, सर्व प्रकाराचे पेपर पॅटर्न आहेत. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.